आमदार संतोष बांगर हे कोणत्या ना कोणत्या वक्तव्यानं नेहमीच चर्चेत राहत असतात. यातच काही दिवसापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारादरम्यान वसमत विधानसभामध्ये एका कार्यक्रमामध्ये आमदार संतोष बांगर यांनी एक वक्तव्य केलं होतं. सदरील व्हिडिओ सोशल माध्यमांवर प्रचंड व्हायरल देखील झाला होता. हेच बांगरांनी केलेलं वक्तव्य बाबुरावांना भोवल्याच्या चर्चा सध्या ऐकायला मिळत आहेत. काय म्हणाले होते तेव्हा आमदार संतोष बांगर, पाहूयात.
ध्यानात ठेवा, तुटून येऊ का फाटून येऊ, बाप दाखव नाही तर सरात कर, दोनच गोष्टी असतात आपल्या. अलग लक्षात कामही घेऊन आलं ना आपल्याकडे तर एकच ठोका असते आपला, बस हो या नो, बरोबर आहे. मग काही अधिकारी आपल्याला म्हणतात की बाबा संतोष बांगर खराब आहे, फलाना आहे, दिसतं नाही, चांगले म्हणतात. जे चांगले आहे ते चांगले. निवडून यायच्या आधी दोन हजार एकोणीसला बाई आपल्याला म्हणायचे, आनंदराव जाधव साहेबांना म्हणायचे, हो आनंदराव जाधव साहेब, अरे कशाला त्याला तिकीट द्यायली, अरे लय खराब आहे ती, बरोबर आहे साहेब. म्हणजे विरोधक काही काही लोक तर म्हणले अरे बाप रे बाप, वो संत्या को अगर तिकीट दिए तो वो तो काटताच बोले. कळमनुरी मतदारसंघ तर म्हणे विकूनच खाते. काही मुसलमानाचे लोक तर म्हणले अरे बाप रे बाप, वो संत्या को आगे तिकीट दिया और वो चुन के आया, वो तो खाटी कीच है म्हणे. आता काय हाणून घ्या, आता किती जणांना कापलो पाटील साहेब, कोणालाच नाही ना. ध्यानात ठेवा, मी या मताचा माणूस आहे. जे आमच्या हिंदुस्थानावरती प्रेम करतो तो आमचा, जो आमच्या हिंदुस्थानाच्या विरोधामध्ये काम करतो तो आमचा नाही मित्र, ध्यानात ठेवा. मग तो कोण्याही जातीचा असू दे, त्याची पर्वा नाही आम्हाला. म्हणून लोक आम्हाला म्हणतात की बुवा तुम्ही जातीवाद करता का, फलाना करता का, बिस्ताना करता. होय, मी तर हर सभेत सांगणारा माणूस आहे. आणि मागच्या दोन हजार एकोणीसला सांगितलं सुद्धा, हे नका करू मला मतदान, म्हणलं जा तुमच्या वाचून काही राहणार नाही म्हणून. हा बर साहेबा, साहेबाची सभा पन्नास साठ हजार लोक आणि त्या सभेमध्ये सांगून दिलं की अरे बाबा तुमचं मतदान लागणार आपल्याला. असं म्हणणारा कोणी पाहिला का तुम्ही? पाहिलं का कोणी? आपलं तसंच आहे त्यांना, एकच एक घाव दोन तुकडे होतच नाही ना. तुम्हाला सांगतो, संतोष बांगर म्हणल्याच्या नंतर तळ पायाची मुंगी मस्तकाला येतील, कुठून मतदान करतील हो? करतील का? त्याच्यामुळे आपल्याला मतदान नकोच, आपल्याला गरजच नाही. आणि तुम्ही एवढे असल्याच्या नंतर मला काय गरज आहे दुसऱ्याच्या मताची रे? ही तुम्हाला सांगतो वानेर सेना, ही तुम्हाला सांगतो माझ्या छत्रपती शिवाजी महाराजाला मानणारा वर्ग, हा माझ्या सरसेनापती बाळासाहेब ठाकरेला मानणारा वर्ग, हा भगव्याला मानणारा वर्ग, हे संतोष बांगरच्या आणि बाबुरावजी कदम यांच्या पाठीमागे असल्याच्या नंतर दुनियाची ताकद रोखू शकत नाही ध्यानात ठेवा, दुनियाची ताकद.
ताकद तुमची आहे मित्र, ध्यानात ठेवा. आणि तुमच्या जोरावर, तुमच्या मनगटाच्या बळावर आम्ही बोलतोय, ध्यानात ठेवा. आम्हाला माहित आहे की ही मायबाप जनता आमच्या पाठीमागं आहे, भिण्याची आवश्यकता नाही. जे करल तो तुम्हाला सांगतो माझा मतदार करल, आणि मतदार तोच करत असतो, ध्यानात ठेवा. विरोधकांनी कितीही वरडू द्या आपल्या नावानं, काही फरक पडत नसतो. लोकांमध्ये मनामध्ये तुम्हाला सांगतो ठेव-, ठरवून ठेवलंय की दोन हजार चोवीस ला या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीच होणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम.
नरेंद्रभाई मोदी शिवाय दुसरा पर्याय नाही. अलग लक्षात, या देशाला गरज आहे. तुम्हाला वाटत असेल की नरेंद्रभाई मोदीला गरज आहे का? मी तर तुम्हाला खास करून सांगेल की या हिंदुस्थानाला जर कुणाची गरज असेल तर ती माझ्या नरेंद्रभाई मोदीची गरज आहे मित्र. तीनशे सत्तरची जी कलम हटवली ती तुम्हाला माहित नसेल, याचे परिणाम काय आहेत याचा जर तुम्हाला सांगतो, जर डीप मध्ये जर असाल तर तुम्हाला कळल की तीनशे सत्तरचा अर्थ काय असतो. तीनशे सत्तर.